नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे भाग्य उजळण्यासाठी रविवारी तुम्हाला काही महत्त्वाचे उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी चिरकाल टिकून राहणार आहे. तुम्ही जेही कोणते काम हाती घेणार आहे त्या कामात तुम्हाला यश मिळणार आहे. एकदा माणूस यशाच्या शिखरावर पोहोचला की त्याला मागे येऊन बघण्याची काही गरज नसते. पण आपण काय करतो, आपल्या हातून कळत न कळत चुका होत असतात आणि त्या चुकीतून आपल्याला काही कामात यश मिळत नाही. तर त्या चुका कोणत्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, आपण काय करतो, देवपूजा करतो, नामस्मरण करतो. आपल्याला कोणी सेवा सांगितली की तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला त्या कामात यश मिळेल, तुम्ही हे असं करा, ते तसं करा. आपण काय करतो, सांगितलं की आपण सेवा करायला सुरुवात करतो. पण आपण ज्या काही सेवा करतो त्यातून आपल्या हातून छोट्या छोट्या ज्या काही चुका होतात आणि त्या चुकीमुळे आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही. तर बघा, हे असे प्रभावी पाच उपाय आहेत की हे उपाय तुम्ही रविवारी केले तर तुम्हाला हमखास शंभर टक्के यश मिळणार म्हणजे मिळणारच. तुम्हाला काय कराय करायचं आहे बघा, रविवारी दूध, गूळ आणि भात हे मिसळून खाल्ल्याने जीवनात प्रगती होऊ लागते. आवर्जून तुम्हाला रविवारी हे तीन पदार्थ नक्की खायचे आहेत. याने काय होणार आहे, तुमच्या जीवनात उत्तर उत्तर तुमची प्रगती होत जाणार आहे. जे कोणतं काम तुम्ही हाती घेत आहे त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. बघा, दूध, गूळ आणि भात खायला सुद्धा खूप हलका आहार आहे, तुम्ही नक्की खाऊन बघा. नंबर दोन, रविवारी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं आणि स्वच्छ कपडे परिधान करावेत आणि आदित्य स्तोत्राचं पठण करावं. याने तुमची जी कोणती रखडलेली कामे आहेत ती लवकरच मार्गी लागणार आहेत. हा सुद्धा उपाय खूप खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून बघा. उपाय खूप सोपा आहे. काय करायचं, आपण नेहमी जे उठतो त्यापेक्षा थोडंसं लवकर उठावं, स्वच्छ आंघोळ करावी आणि स्वच्छ कपडे घालावे. कपडे मळलेली, फाटलेली, तुटलेली नसावीत, ती कपडे स्वच्छ असावीत. आणि तुमची नेहमीची जी कोणती देवपूजा आहे ती करून तुम्हाला आदित्य स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही तुमची रखडलेली जी कोणती जुनी कामे आहेत ती लवकरच मार्गी लागणार आहे आणि तुमच्या कामात तुम्हाला यश मिळणार आहे. नंबर तीन, दर रविवारी कुठल्याही कामासाठी, बघा अगदी कुठल्याही कामासाठी म्हणजे ते काम तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे त्या कामासाठी बाहेर पडताना म्हणजे बाहेर जात जात असाल तर मिठाई किंवा गोड खाऊन पाणी पिऊनच तुम्हाला बाहेर पडायचं आहे. आता बघा, महत्त्वाचं काम कोणतं, आपल्याला आपल्यासाठी प्रत्येक काम हे महत्त्वाचं असतं, पण त्याचा का विचार करायचा, हे महत्त्वाचं नाही, ते महत्त्वाचं नाही, प्रत्येक काम तर आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला त्या कामात यश मिळवायचं असेल तर तुम्हाला गोड काहीतरी पदार्थ किंवा मिठाई खाऊनच तुम्हाला बाहेर पडायचं आहे. नंबर चार, रविवारी गूळ आणि तांदूळ वाहत्या पाण्यात अर्पण केल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात आणि नोकरीत व्यवसायात प्रगती होत जाते. तुमच्या इथे जर वाहतं पाणी असेल तर त्या पाण्यात तुम्हाला गूळ आणि तांदूळ थोडंसं अर्पण करायचं, यामुळे सूर्यदेव प्रसन्न होतील आणि नोकरी व्यवसायात तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जाणार आहे. आता बघा, तुम्ही म्हणताल गूळ आणि तांदूळ वाहत्या पाण्यात का सोडावं? वाहत्या पाण्यात जे काही जीव आहेत ते खाऊन त्यांचं मन तृप्त होणार आहे आणि त्याचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे आणि मग तुम्ही जे कोणतं काम हाती घेतलं आहे त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. नंबर पाच, रविवारी संध्याकाळी घराच्या बाहेर दरवाजावर देशी तुपाचे दिवे लावावे आणि लक्ष्मी मातेचं ध्यान करावं, याने तुमची आर्थिक प्रगती होणार आहे. आता बघा, आपल्या घरात साधं जे काही गाईचं तूप असतं ते तूप तुम्हाला घेऊन एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करताना तो दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा नाही, तुम्ही पूर्वेला तोंड करून लावायचा आहे आणि लक्ष्मी मातेची ध्यानधारणा करायची आहे. असे केल्याने तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी टिकणार आहे. बघा, प्रत्येक माणसाला वाटतं की आपलं आयुष्य लक्झरी असावं, प्रत्येक गोष्टीत आपल्याला सुख मिळावं आणि आपण जे कोणतं काम हाती घेत आहे त्यात आपल्याला यश मिळावं, असं प्रत्येकालाच वाटत असतं. पण हे सुख प्रत्येकाच्या नशिबात नसतं. माणूस जी कोणती सेवा करतो त्यात त्या छोट्या छोट्या चुका करत असतात आणि मग आपण म्हणतो आम्ही एवढी सेवा केली, आम्ही देवपूजा करतो, आम्ही कधी कुणाचं वाईट करत नाही, तरी पण हेच आमच्या नशिबी का आलं? त्याचं कारण हे आहे की आप आपण जे करतो त्यात कुठंतरी चुका करत असतो किंवा केलेली सेवा, केलेली पूजा ती देवांपर्यंत पोचत नाही. आणि बघा, ज्या त्या दिवशी जर आपण हे उपाय केले तर ते आपल्याला कितीतरी पटीने फळ देत असतात. आता बघा, आपण आपल्या घरात चार माणसं कमवत आहेत आणि आपल्या शेजारी जे राहणार आहेत त्या घरातील व्यक्ती एकच कमवत आहे आणि तरीसुद्धा त्यांचं खूप मस्त चाललेलं असतं. आणि आपल्या घरात चार लोकं कमवत असून सुद्धा आपल्याला महिना अखेरीस कुठेतरी पैसे कमी पडत असतात किंवा आलेला पगार आपल्याला महिनाभर तो पुरत नसतो. मग बघा, तो एकटा व्यक्ती कमवणारा त्यांचं खूप छान चाललेलं असतं, खूप आरामात जीवन जगत असतात आणि आपली चार लोकं कमवत असतात तरीसुद्धा आपण कुठेतरी मागं पडलेलो असतो. सतत छोट्या छोट्या गोष्टींसाठी दुसऱ्याकडे कर्ज घ्यावं लागत असतं आणि ते कर्ज फेडण्यासाठी मग आपला झालेला पगारसुद्धा आपल्याला पुरत नाही. आणि ज्यावेळेस माणस माणसावर कर्ज कर्जाचा जो काही बोजा होतो तो माणूस पूर्ण खचून जातो. तर हे जे काही प्रभावी उपाय आहेत हे उपाय तुम्हाला रविवारीच करायचे आहेत. या उपायामुळे तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती होणार आहे, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहणार आहे आणि तुमची जी कोणती अडकलेली कामे आहेत खूप दिवसापासून ती कामे मार्गी लागणार आहेत. आलेला पैसा तुम्हाला पुरणार आहे, तुमच्या धंद्यात बरकत होणार आहे. तर हे उपाय किती दिवस करायचे? तुम्हाला जितक्या दिवस दिवस शक्य होईल तितक्या दिवस तुम्ही हे उपाय करू शकता. उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी आहेत आणि खूप महागाईचे उपाय नाहीत की तुम्हाला बरंच काही काही सामान आणावं लागेल आणि त्यातून तुमचे पैसे खर्च होणार आहेत, तसं काहीही नाही. आपल्या घरातील सामानात आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करून बघा आणि ह्याचा रिझल्ट बघा. तुम्हाला जोपर्यंत या उपायांचा रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. आणि बघा, एक दोनदा उपाय करून आपल्याला फरक पडतो का, तर नाही. त्याला आपण सातत्य ठेवणं गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला हे उपाय करावे लागतील. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.